मंडळी, आपण असं मंदिर पाहण्यात आलोय जे की आहे पनवेलच्या जवळ महादेवाचं मंदिर आहे. तुम्ही कधीच बघितलं नसेल असं हे मंदिर आहे. नक्की या श्रावणातल्या पहिल्या सोमवारी महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. तर श्रावणामधील महादेवाचा पहिला Somvar आहे आणि हे अपरिचित झाडाच्या बुंद्यामध्ये तुम्ही कधी न बघितलेलं Shivmandir आहे, ते बघूयात आपण तिथे जाऊ. तर चला,
बघा, झाडाच्या बुंद्यामध्ये असलेलं हे प महादेवाचं मंदिर. बम बम बोले. हे बघा, हे पिंपळाचं झाड आहे आणि या झाडाच्याच बुंद्यामध्ये हे बघा इकडे, इथे हे बघा इथे.
तर नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे श्रावणाच्या पहिल्या सोमवारी. आज आहे श्रावण चालू झाले आता शुक्रवारपासून. तर सगळ्यांना श्रावणाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज श्रावणानिमित्त आपण आलोय जुनं असं पौराणिक शिवशंकराचं मंदिर पाहण्यासाठी, महादेवाचं मंदिराच्या दर्शन करण्यासाठी. तर चला महादेवाच्या मंदिराचं दर्शन करू. आलोय आपण नढाळला आणि साईडला हे नढाळचे पंचायतन मंदिर आहे, इकडेच ते मंदिर आहे. या साईडला आपल्याला जायचे. आज प्रथमेश आणि सुजल आहे आपल्यासोबत. तर चला, पाऊस येत होता त्याच्यामुळं काय रेनकोट घातलेला, आता पाऊस गेलाय, ऊन पडलाय. तर चला, इथे असं फार्म हाऊस आहे साईडला, त्या साईडनेच जायला इकडनं आतमध्ये रस्ता आहे. तर आपला रॉनी दादा आहे, रॉनी दादाच्या सजेशननुसार आपण आलोय रॉनी दादाचे व्हिडिओ बघून. तर तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील. तर चला जाऊया डायरेक्ट आता मंदिरात आणि दर्शन घेऊया शंकर महादेवाचं. जर व्हिडिओ आवडत असेल नक्की लाईक, शेअर, चॅनल सबस्क्राईब करा. आणि असा रस्ता आहे बघा पुढे जायला, इकडनं जायचं पुढे. बघा असा रस्ता आहे जाण्यासाठी पुढे. इकडे पंचायतन मंदिर आहेत नढाळचे, जे की नवीन आता बांधलेले आहेत आणि असं सुंदर आहे, एक नंबर वातावरण आहे. पाऊस गेलाय नशीब, व्हिडिओ शूट करायला भेटतंय. श्रावणामध्ये असेच महादेवाच्या मंदिराचे व्हिडिओ येत राहतील चॅनलवरती, तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. आणि आज रविवार आहे त्याच्यामुळे गर्दी पण खूप जास्त आहे नढाळच्या मंदिराकडं. वातावरण खूप छान आहे. साईडला भात लावणी चालू आहे आणि हेच ते मंदिर आहे जे की झाडाच्या बुंद्यात आहे मंदिर. आपण असं मंदिर पाहण्यात आलोय जे की आहे पनवेलच्या जवळ महादेवाचं मंदिर आहे. तुम्ही कधीच बघितलं नसेल असं हे मंदिर आहे, जे पनवेलच्या जवळ नढाळ गाव आहे, नढाळ गावाच्या इथे हे मंदिर आहे. त्याचं लोकेशन मी डिस्क्रिप्शन टाकेल, तर नक्की या श्रावणातल्या पहिल्या सोमवारी महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. तर श्रावणामधील महादेवाचा पहिला Somvar आहे आणि हे अपरिचित झाडाच्या बुंद्यामध्ये तुम्ही कधी न बघितलेलं Shivmandir आहे, ते बघूयात आपण तिथे जाऊ. तर चला बघूयात महादेवाचं दर्शन घेऊयात आणि बुंद्यामधलं हे महादेवाचं सुंदर असं मंदिर तुमच्यापर्यंत मी घेऊन आलोय. व्हिडिओ आवडत असेल नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि श्रावणातले असे सुंदर सुंदर व्हिडिओ नक्की बघत चला आपल्या या चॅनलवरती.
असं हे मंदिर आहे, हे बघा इथे बाहेरून काय समजून नाही येणार. आता पुढे जाऊया आणि आपण मंदिर बघूया. महादेवाचा नंदी आपल्याला समोर दिसतोय बघा, इथे महादेवाचं मंदिर आहे. साईडला भात लावणी चालू आहे बघा इकडे. आणि एक नंबर. आणि तिकडे नढाळचे मंदिर आहेत, पंचायतन मंदिर, त्या साईडने जायला रस्ता येतो. महादेवाचा नंदी बघू शकता आपण. आणि साईडलाच असं हे महादेवाचं मंदिर किती मस्त आहे आणि भारी आहे. साईडला इथे मूर्ती आहे आणि खाली जाऊ आणि महादेवाचं दर्शन घेऊया. बघा झाडाच्या बुंद्यामध्ये असलेलं हे प-, महादेवाचं मंदिर. बम बम बोले. हे बघा हे पिंपळाचं झाड आहे आणि या झाडाच्याच बुंद्यामध्ये हे बघा इकडे इथे हे बघा इथे आणि हे बघा असं मंदिर आहे. साईडला खाली अशी शीळ आहे. हे दरवाजाच पडलेलं आहे वाटतं वास्तूचं. आणि हे महादेवाची छोटीशी पिंड, हे बघा ही छोटीशी महादेवाची पिंड आहे. हे झाडाच्या एकदम गाभाऱ्यामध्ये म्हणजे खाली मुळाच्या साईडला हे मंदिर आहे. हे बघा इथे, हे बघा, हे असं तुम्ही बघा किती मस्त आहे, एक नंबर आहे. तुम्ही कधीच बघितलं नसेल असं हे Shivmandir आहे. इथे तुम्हाला मी दाखवतोय, तुम्ही देखील दर्शन घ्या.
तर मंडळी अशा पद्धतीने आपण महादेवाचं दर्शन घेतलं. सगळ्यांना श्रावणाच्या आणि हा पवित्र श्रावण आहे, श्रावणाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. हे जे मंदिर आहे ते खूप पौराणिक मंदिर आहे. तर एकदम सुखद असा आनंद आणि जे पौराणिक वास्तूच्या मध्ये येऊन जो सुखद असा प्रवास वाटतो ना कुठेच नाहीये. गड किल्ले, लेण्या, पौराणिक वास्तू, पौराणिक मंदिर आहे, अशा सगळ्यांचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलमध्ये शेअर करत असतो. तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. काही चुकत असेल माझं तर नक्कीच सजेशन करा की माझं चुकतंय, कमेंटमध्ये क-, नक्की सांगा. तर चला महादेवाचं दर्शन घ्या आणि महादेवाचं दर्शन घेऊन आपण आता पुढचा प्रवास करतोय. तर हे सगळे व्हिडिओ तुम्ही बघा कुठे आहे ते एक्झॅक्ट लोकेशन कुठे आहे आता दु-, पुढे पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. तर चला पूर्ण माहिती देखील घ्या इथले. सुंदर असं गण आपलं महादेवाचं दर्शन घेतलं आणि साईडला माझ्या पाठी आपण बघू शकता इथे पंचायतन मंदिर आहे आणि साईडला हा धुक्यामध्ये इथे दिसतो ना आपल्याला हा हा जो आहे तो इरशाळगड आहे इकडे. आणि साईडला इथे भात लावणी चालू आहे. बघा किती सुंदर असं वातावरण आहे आणि पावसाळ्याचे दिवस आहेत आणि आता पाऊस उघडलाय त्यामुळे दर्शन करायला आलो आम्ही. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि कमेंट करून सांगा की कसे वाटले व्हिडिओ आणि कमेंटमध्ये Har Har Mahadev बोलायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सुंदर नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या सगळे. तर बघा आता सुंदर असा व्ह्यू आहे आणि सुंदर असा नजारा आहे.